जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं सहर्ष स्वागत. आजचा एक आगळा वेगळा विषय तो आहे वडील आणि मुलांविषयी, बाप आणि मुलं. आता हे एक अतूट असं नातं आहे, याला वेगळं नाही करता येणार आणि वेगळं ते होणारही नाही. कारण हे जे ऋणानुबंध आहेत हे एकमेकांच्या नात्याचे, हे एकमेकांपासूनच तयार झालेले. वडील आहेत तर मुलं आहेत आणि मुलं आहेत तर वडील आहेत. आता हे कसं असतं की जेव्हा कुठलंही त्यांना जगण्याचं जे बळ पाहिजे असतं एकमेकांना, तर ही ऊर्जा आणि ही ताकद ही मुलांमधून वडिलांना मिळत असते आणि वडिलांमधून मुलांना मिळत असते. जसं आई संगोपन करते मुलांचं, तसंच वडील ही सांभाळकर्त्याची भूमिका चोख पार पाडत असतात. इथं ते कुठलीही कसर ठेवत नाहीत. तर ही मुलांना जेव्हा सांभाळायचं जबाबदारी वडिलांवरती येते आणि वडील ते पार पाडत असतात, तर त्यावेळेला तो जो अंतर्स्रोत आहे, अंतर्गत जो झरा आहे प्रेमाचा, तो हा निसर्गनिर्मितच असतो वडिलांमध्ये आणि तो निसर्गनिर्मित जसा असतो तसा तो वाहत असतो. परंतु कसं असतं, आईचं प्रेम दिसतं, वडिलांचं दिसत नाही. आणि मुलांना कसं असतं, वडिलांची एक भीती असते आणि ती भीती माराची पण असते, रागवण्याची पण असते किंवा अपमान कधी कधी होतो त्याचीही असते. परंतु ही जी भीती असते ती आदरयुक्त पण भीती असते. यामध्ये बापाविषयी, वडिलांविषयी आदरही असतो आणि हा आदर जो आहे, हा सन्मान जो आहे वडिलांचा, हा मुलं ठेवत असतात, त्याची जपणूक करत असतात. त्यामुळे ते घाबरतात. कुठल्याही गोष्टीला काही जर आलं संकट किंवा कुठल्याही काही असेल तर ते घाबरतात, नाही असं नाही, भीती वाटते त्यांना. परंतु ती भीती एक कुठेतरी आदर घेऊन बाई जन्माला येत असते. तर ही लहानपणापासूनच वडिलांच्या प्रती त्यांना भीती ही असतेच. मग या भीतीचं भांडवल करून ते जगत नाही किंवा वडीलसुद्धा या भीतीचं भांडवल करूनच मुलांवरती दबाव आणत नाहीत. तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मुलं चुकतात किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांना दिसतं की ही मुलं आपली वाईट मार्गाला जात आहे, वेगळ्या दिशेला जात आहे, तर तिथं वडील तिथं दबाव आणतात, तिथं त्यांना दाबतात, तिथं त्यांना त्याची जाणीव करून देतात. म्हणजे पण ती मुलांना काय वाटते, ती भीती वाटते. मग ते काय करतात, कुठलीही गोष्ट मग ती करण्यापासून ते मागे हटतात, म्हणजे ते करण्याचं ते धाडस करत नाही. मारतील हे तर नंतरच, परंतु त्या मारण्याच्या आधीसुद्धा मुलांना ती वडिलांची भीती असते. तर ही भीती जी आहे ही भीती त्यांना ती गोष्ट करण्यापासून मागे खेचत असते. आता ही अभ्यासाच्या बाबतीमध्ये होते का? तर नाही. इतर कुठल्या बाबतीत होते का? तर नाही. तर ज्या ज्या वेळेला वाईट कृत्य घडत असतं किंवा घडण्याच्या वाटेवर असतं किंवा काही वेगळं जे असतं की जे घरासाठी चांगलं नसतं, स्वतःसाठी चांगलं नसतं, आपल्या आईवडिलांच्या नावासाठी चांगलं नसतं, तर त्यावेळेला ही भीती जास्त तीव्र स्वरूपामध्ये ती दिसत असते. मग ह्या भीतीमुळंच फक्त वडिलांना घाबरतात का? तर नाही. तर त्यामध्ये कसं असतं की आपण ही गोष्ट करतोय, का करतोय, आपल्या वडिलांना ही आवडेल का नाही आवडेल, याचा सुद्धा मुलं विचार करत असतात. म्हणजे त्यांना ती गोष्ट करायची असते, परंतु ती केवळ वडिलांना आवडत नाही किंवा वडिलांना ती पटणार नाही किंवा वडिलांना ती योग्य वाटणार नाही म्हणून सुद्धा मुलं ती गोष्ट करत नसतात. म्हणजे या ठिकाणी त्यांना एक इनडायरेक्टली का होईना असा तो एक दबाव असतो आणि ते वाईट गोष्ट घडू नये म्हणून ते इनडायरेक्टली त्या गोष्टीची काळजी घेत असतात. प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी वडील आपल्याबरोबर नसतात. बघा, आता किती दूर देशामध्ये वडील असतात किंवा दूर ठिकाणी कुठं नोकरीनिमित्त असतात किंवा कुठल्या व्यवसायानिमित्त असतात किंवा कुठल्याही कामासाठी ते आपल्यापासून दूर असले, मुलांपासून दूर असले तरीसुद्धा भीती ही वाटतच असते. वडिलांना तरी तिकडं वडील आहेत आणि इथं आपण काय करतोय, तर त्याचा जाब आपल्याला ते विचारणारच असतात, आपल्याला त्यांना उत्तर द्यायचंच असतं. त्यामुळे भीती ही जवळ असो किंवा लांब असो, पण ही वडिलांच्या प्रती मात्र ती कायम मुलींमध्ये ती दिसून येत असते. आता बघा, प्रेम, आता हे वडिलांचं प्रेम असतं, तर ते काहींना वाटतं की मुलांवरती वडील जास्त प्रेम करतात, काहींना वाटतं मुलींवरती प्रेम जास्त करतात. प्रेम हे मुलांवर पण करतात वडील, मुलींवर पण करतात. मुलींवर थोडं जास्त करतात. आता थोडं जास्त का करतात, तर त्यांना थोडे जास्तीचे पैसे देतात म्हणून नाही, तर मुलींच्या प्रती एक त्यांना सॉफ्ट कॉर्नर असतो आणि त्यांचा जीव असा मुलीमध्ये जास्त का असतो, तर मुलीला जास्तीत जास्त सुरक्षितता द्यावी, तिला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं, तिला जास्तीत जास्त पुढं आणावं, तिच्यामधले गुण जास्तीत जास्त डेव्हलप करावेत, तिला नाव जास्तीत जास्त कमवायची संधी द्यावी, तिला असं बाजूला पडू नये, ती अशी एका आडगळीत पडू नये, तिला आपण जन्माला घातलेलं आहे तर तिच्या जन्माचं सार्थक झालं पाहिजे, तिला पण त्या त्या गोष्टी सगळ्या मिळाल्या पाहिजे. यासाठी वडील काबाड कष्ट करत असतात, जीवाचं रान करतात, वाटेल ते कष्ट करतात, परंतु मुलीला ते पुढं आणतात, तिचं शिक्षण करतात, तिचं संगोपन करतात, तिला कपडा लत्ता, खाणं पिणं, तिचं दुखणं, काही तिच्या इच्छा अपेक्षा, स्वप्न सर्व काही पूर्ण करायला वडील स्वतः पुढाकार घेतात. आणि ते असा विचार नाही करत की मला हिचं करून काय करायचंय, लग्न तर करून द्यायचंय, जाईल लग्न करून नवऱ्याकडं, मग आपल्याला काय लहानचं मोठं केलं संपलं असं नाही. तर वडील त्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत असतात. आता कितीतरी उदाहरणं आपण पाहतो बघा समाजामध्ये, आपल्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये वडील कसे करत असतात मुलींसाठी. आता मला एक उदाहरण एक खास लक्षात राहिलं, बरंच जुनं. आता त्या काळामध्ये बघा 15-20 वर्षापूर्वी STD booth असायचे आणि BSNLचे लँडलाईन फोन असायचे घरी. तर बरेचसे कॉईन टाकून आपण STD बूथमधून फोन करायचो, त्यावेळेला मोबाईल नव्हते. तर असंच मी एका बूथमध्ये गेले होते, फोन करायचा होता मला आणि माझ्या अगोदर एक आजोबा फोनवरती जस्ट त्यांनी घेतला होता फोन आणि ते बोलत होते. तर ते असे धिप्पाड उंचपुरे असे फौजीमधून रिटायर्ड झालेले होते वाटतं ते, कारण त्यांचं संभाषण फोनवरचं मी ऐकत होते. बूथच्या बाहेर मी उभी होते, मला पण कॉल करायचा होता म्हणून, तर मी वाट पाहते. तर ते त्यांची मुलगी मला वाटतं परदेशामध्ये होती आणि ती मुलगी तिचं नुकतंच लग्न झालं होतं आणि तिला तिकडनं काहीतरी सासरी छळ होता आणि ती काहीतरी सांगत होती वडिलांना फोनवरती. तर ते वडील तिला असा आधार देत होते की तू घाबरू नकोस, तू एका फौजीची मुलगी आहेस, रडायचं नाही असं, आणि जे काय होईल ना त्याच्याशी फाईट करायची आणि त्यांना सांग माझा बाप अजून जिवंत आहे, मला पोसायला अजून एक खंबीर आहे, तर तू अशी माघार घेऊ नको आणि अजिबात स्वतःला असं दुबळं समजू नको, कमी समजू नको, तुझा हा म्हातारा बाप अजून जिवंत आहे, तर तुलावर कुठलंही संकट येऊ देणार नाही, तर घाबरू नकोस आजी, ठाम राहा. आणि मला त्यावेळेला ते जे फोनवर बोलत होते, तिला जो वटवृक्षाचा आधार देत होते, एक वय म्हातारं झालेलं आहे परंतु हिंमत म्हातारी नव्हती झालेली, धाडस म्हातारं नव्हतं झालेलं आणि ते तिला खूप धीराचे शब्द बोलत होते, खूप तिला धीर देत होते. ते ऐकून पण मला असं वाटत होतं की एक इतकी म्हातारी व्यक्ती इतकं धीर कसं देऊ शकते. तर तो प्रसंग माझ्या लक्षात राहिला की एक बाप लेकीचा आधार, म्हातारा झाला तरीसुद्धा तो एका विवाहित मुलीला आपल्या भक्कम वटवृक्षाचा आधार बनू शकतो आणि त्याची जाणीव करून देतो तो की मी आहे तुझ्या पाठीशी, घाबरू नकोस, मी तुझा बाप अजून जिवंत आहे, तुला अजूनही पोसू शकतो, तुला अजूनही सांभाळू शकतो, असं सांग दुसऱ्याला ठामपणे. तर ही हिंमत बापाकडूनच मिळते मुलीला. आणि खरं तिला नक्कीच तिथं परदेशामध्ये जिथं ते असेल तिला या आपल्या वडिलांच्या शब्दाने धीर मिळाला असेल, आधार मिळाला असेल. तर तो प्रसंग मी कधीच विसरणार नाही की एक म्हातारा बाप मुलीच्या मागे कसा उभा असतो. त्यानंतर इतरही उदाहरणं आपण पाहतोय की समाजामध्ये किती रिक्षावाला एखादा बाप आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी कसा मेहनत घेतो, दिवसभर राब राब राबतो, कष्ट करतो, पैसे कमवतो, दिवसभर उपाशी तापाशी ती रिक्षा घेऊन फिरतो, त्यातून मुलींचं मुलांचं शिक्षण करतो. त्यांना असं डावलत नाही की मुलगी आहे तर तुला मी शिकवत नाही, घरी बस, स्वयंपाक बघ आणि लग्न करून टाकायचं आणि मोकळं व्हायचं असं नाही. तर तिच्या शिक्षणासाठी जास्तीचे कष्ट उपसतो आणि तिला जे काही लागतंय शैक्षणिक साहित्य ते तो रिक्षावाला बाप जरी असेल तरी तो पुरवत असतो. शेतकरी बाप असेल तर शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो, शेतात काबड कष्ट करतो, पाहिजे ते हालापेष्टा सहन करतो आणि कर्जबाजारी होतो. काय काय करावं नाही लागत एका बापाला, पण तो त्या मुलाबाळांसाठी घाम निथळत असतो त्याचा, किती किती जनावरासारखे कष्ट करत असतो, पण तो त्या असं मुलींना बाजूला करत नाही. त्यांचं शिक्षण पाणी, लग्न कार्य हे सगळं तो शेतकरी बापसुद्धा करतो. भाजी विकणारा असेल, व्यवसाय करणारा एखादा हातगाडीवर भाजीपाला विकतोय, फळं विकतोय, तर तो बापसुद्धा मुलींच्या शिक्षणासाठी कधीच मागं हटत नाही. त्यांचं शिक्षण, त्यांचं दवाखाना, काही जे काही असेल मुलींच्या समस्या, तर त्या असं मुलगी आहे म्हणून डावलत नाही. कुठलाही व्यवसाय धंदा करणारा, किराणा माल दुकान असू दे, कुठलाही छोटा मोठा व्यवसाय करणारा असू दे, हातावर पोट असलेला बाप काहीही काबड कष्ट करतो, काही अपमान सहन करतो, लोकांची चाकरी करतो, ढोर मेहनत करतो, सगळं काही करतो, परंतु तो कधीही मुलगी आहे, पोटचा गोळा आहे आपला, पण तो दूर करत नाही, तिला मुलांच्या प्रमाणेच सांभाळतो, मुलगी आहे म्हणून बाजूला करत नाही. तर त्या जबाबदाऱ्या बाप हा घेत असतो. आणि आता काल परवाचच मी रिक्षातून येत होते तेव्हा एक मुलगी फोनवर बोलत होती, तिच्या फ्रेंड्सला बोलत होती की माझी मम्मी ना सारखी मला सारखा माझा फॉलोअप घेत असते, घडी घडीला विचारत असते, कुठे गेलीस, कुठे आलीस, उठली का, बसली का. ती हॉस्टेलला राहत होती आणि हॉस्टेलच्या गप्पा चालल्या होत्या तिच्या फोनवरती. तर ती आईचा आणि वडिलांचा विषय निघाला तेव्हा ती सारखं सांगत होती की आई माझं सारखं फॉलोअप घेत असते आणि मला मग परेशान करून टाकते, सारखंच तिला अपडेट द्यावं लागतं, सकाळचं काय, दुपारचं काय, संध्याकाळचं काय, कुठे गेली होतीस, इतका उशीर का झाला आणि कसलं काय, तू कुठले ड्रेस घातले नाही, कसे काय, असं. तसे वड माझे पप्पा नाही मला विचारत, माझे पप्पा मला एकदाच विचारतात आणि ते एकदाच भारी आहेत माझे पप्पा खूप. असं मी आता हॉस्टेलला राहते ना, मला सारखे सारखे नाही म्हणे विचारत बसत. आता मला घरी यायचं असलं ना, फक्त म्हणतात सकाळी लवकर निघायचं म्हणजे अंधार पडायच्या आत घरी येणार, आणि जर तुला उशीर होणार असेल यायला, रात्र होणार असेल, अजिबात हालायचं नाही, मुक्काम जिथं आहे तिथंच मुक्काम करायचं, पण बाहेर पडायचं नाही, सकाळी लवकर निघायचं आणि लवकर यायचं, असं त्यांचं एकदाच ते सांगतात, मग सारखं सारखं काहीच सांगत बसत नाही.
आणि एवढ्या तेवढ्या गोष्टीला पण नाही मानतात. मला म्हणतात, "तू हुशार आहेस, धाडसी आहेस, तू तुझं मॅनेज करू शकतेस." आणि म्हणजे विश्वास ठेवतात. आणि कसं असतं ना, वडील थोडे कठोर बोलतात, कठोर वागतात, त्यांची ॲक्शन अशी स्ट्रिक्टली असते आणि नजरेत तसा एक धाक असतो. भीती असते. तर ती जी आहे ना, त्यामुळं जी मुलं-मुली आहेत की नाही, ते निम्मे त्याच्यातच गारवतात आणि त्यांचं धाडस नाही होत पुढं कुठल्या गोष्टी करायला. आणि थोडी ही भीती पण पाहिजेच आहे. नाहीतर मग कुठल्याही वेळेला घर सोडणार, कुठल्याही वेळेला बाहेर अंधाराचं बाहेर फिरत बसणार, तर तेही काळजीचंच असतं. तर त्यालाही थोडासा धाक पाहिजेच, म्हणून वडील थोडेसे कठोर वागत असतात मुला-मुलींच्या बाबतीमध्ये. परंतु मुलांना पण त्याची सवय झालेली असते आणि म्हणून ते काही लगेच वडिलांना दुश्मन नाही करत. तर त्यांना पण पटतं की आपल्या काळजीपोटी वडील आपल्याला सांगत असतात आणि चांगलं सांगत असतात की आपले जेणेकरून आपण कुठल्या संकटात नको सापडायला, आपल्यावर कुठलं काही आपल्याला धोका नको पोचायला, इजा नको व्हायला किंवा काही अनुचित प्रकार आपल्या बाबतीमध्ये व्हायला नको, म्हणून आपल्याला वडील थोडेसे कठोरपणे आपल्याशी वागत असतात, बोलत असतात. तर हे मुलांनी पण ॲक्सेप्ट केलेलं असतं. म्हणजे मुलं पण काही असे तिरस्कार किंवा असा रागराग करत नाही आहे वडिलांचा आणि वडीलसुद्धा त्या भावनेने करत नसतात. तर ही अशी समज आता मुला-मुलींना आलेली आहे आणि भीती आदरयुक्त आहे. बापाचे कष्ट काय आहेत, बाप करतोय काय आपल्यासाठी, किती झिजतोय, किती आपल्यासाठी फी भरण्यासाठी किती काबड कष्ट करतोय. आपली सगळी जबाबदारी आहे ना, लहानपणापासून मोठं करणं, आपलं शिक्षण करणं, त्यानंतर आपले लग्न कार्य करणं, आपल्याला सगळ्या सोयी उपलब्ध करून देणं, तर हे सगळं काही वडील त्यांच्या खांद्यावरती घेत असतात. आणि मग त्यांना ती साथ देणं, त्यांना समजणं, समजून घेणं त्यांना आणि आपण त्यांचा मोठेपणी आधार बनणं, तर हे सुद्धा मुलांना आता जाणवू लागलेलं आहे. अगदीच काही पिढी वाया गेलेली नाही आणि वाया जाण्यापर्यंतची गोष्ट येत नाही. कारण काय आहे, वडील जे आहेत की नाही, वडिलांनी हातामध्ये एक त्या रिमोट घेतलेला असतो की जो आजूबाजूच्या वातावरणाचा आणि परिस्थितीचा अनुभव वडिलांना असतो. कारण वडील सध्याच्या परिस्थितीला, ज्या परिस्थितीला फेस करतायत, ज्या संकटातून जात आहेत, जो संघर्ष करत आहेत वडील, तर तो आपल्या मुलाबाळांना करावा लागू नये किंवा करावा लागला तरी त्याची झळ जास्त त्यांना पोचू नये, जास्त त्याचे धोके त्यांना त्यांच्या वाट्याला येऊ नयेत, म्हणून वडील सावध असतात. आणि म्हणूनच वडील त्या त्या पद्धतीने त्या त्या वेळेला आहे ना, एक व्यवस्थित ट्रेनिंग देतात हल्ली मुला-मुलींना आणि सावध पण करतात. दुनियादारी काय चाललेली आहे, आजूबाजूचं काय वातावरण आहे, माणसं कशी आहेत, कशा घटना घडतायत ते, कसं तुम्ही सावध राहायचं, असं समजून सांगत असतात आणि वेळप्रसंगी धाक पण दाखवतात आणि वेळप्रसंगी दोन फटके पण लगावतात. परंतु ते अलर्ट आहेत आणि त्या पद्धतीने ते आता हल्ली मुला-मुलींना करत आहे. त्यामुळे बरेचसे मुलं-मुली आता वडिलांचं जास्त ऐकतात. असं नाही की ऐकलं आणि सोडून दिलं, तर त्यांना ते पटतंय की आपल्याला वडील जे सांगतात ते आपल्या फायद्याचं सांगतात. आपल्याच भविष्याचं चांगलं भलं होणार आहे म्हणूनच सांगत असतात. त्यामुळं बरीचशी मुलं आता वडिलांचं व्यवस्थित ऐकतात आणि समजून घेतात आणि फ्रेंडली वातावरण आहे. म्हणजे अगदीच की लाथाबुक्क्यांनी तुडवणं, त्याचा अपमान करणं, त्याला मारहाण करणं, जबर मारहाण करणं वगैरे असं काही आता करत नाहीत वडील. एक व्यवस्थितरित्या त्यांना समजावून सांगतात, तर मुलं पण ते छान समजून घेतात. वडिलांची भूमिका, सांभाळकर्त्याची भूमिका ही खूप कठीण असते. आई थोडंसं सॉफ्ट असते. आई थोडंसं वेगळ्या पद्धतीने मायेने, प्रेमाने घेत असते. पण वडिलांना पण तसंच घेऊन नाही चालत. वडिलांना थोडी वेगळी गोष्टी आणि हँडल करावं लागते परिस्थिती. कारण का जर वडील पण तसेच सॉफ्ट राहिले तर कदाचित आपलंच आयुष्य धोक्यात येऊ शकतो. मुलंच इतकी सॉफ्ट होतील की ते कुठल्याही कणखर प्रसंगांना, वाईट प्रसंगांना जिथं लढायला पाहिजे तर तिथं लढण्याची क्षमता जर नसेल मुलांमध्ये, तर तिथं ते युद्ध नाही करू शकणार, तिथं ते लढू नाही शकणार, तिथं त्यांचा टिकाव नाही लागणार. कोसळतील ते, संपून जातील, नैराश्याने ग्रासतील, व्यसनी बनतील, काहीही बनतील. एकदा मनाचा समतोल ढासळला, शरीराचा समतोल ढासळला, स्थिर राहिले नाही, ते त्याच्या पायावरती उभे नाही राहू शकले, सक्षम नाही राहिले, तर मात्र ते छान प्रकारे त्यांचं आयुष्य नाही जगू शकणार ना, ते त्याला स्वतःच्या आयुष्याला न्याय नाही देऊ शकणार. म्हणून वडील पहिल्यापासूनच कठोर बोलतात, कठोर वागतात आणि कठोर मी आहे हे दाखवतात. आतून ते फणसासारखं वरून म्हणतात ना, फणस वरून काटेरी आणि त्याचे गर मात्र मऊ आणि मधुर असतात, अगदी गोड रसाळ तसे वडील असतात. तर हे वडिलांचं नातं आणि वडिलांची कामगिरी म्हणा, भूमिका म्हणा, प्रेम म्हणा, हे समजून घ्यायला त्यांच्या पार खोलीला जावं लागतं आणि जो खोलीला जातो तोच ते समजू शकतो. मुलगी ही जास्त वडिलांच्या खूप जवळ असते आणि वडीलसुद्धा मुलीच्या फार जवळ असतात. कारण का ते एकमेकांना इतके समजून घेतात. पोरी पण वडिलांना फार माया लावतात, फार जीव लावतात आणि वडीलसुद्धा मग मुलींसाठी करत असतात. त्यांना कुठल्याही गोष्टीला प्रोत्साहन देत असतात. जर तसं म्हटलं, जर वडिलांनीच नाही शिकवलं तर कुठली मुलगी शिकेल? जर वडिलांनीच प्रोत्साहन नाही दिलं तर कशी मुलगी पुढे येईल? जर वडिलांनीच तिला पुढं आणायचं धाडस नाही दाखवलं तर कशी मुलगी पुढे येईल? जर वडिलांनीच तिला कुठली गाडी चालवायला, कुठं कुठला कोर्स करायला, कुठल्या ट्रेनिंगला, कुठल्या पुढच्या शिक्षणाला, उच्च शिक्षणाला, कुठल्या एखाद्या वेगळ्या काही ॲक्टिव्हिटीज करायला, स्पोर्ट्समध्ये म्हणा, स्विमिंग म्हणा, अशा ड्रायव्हिंग, अशा मोठमोठ्या अशा ज्या जिथं मुलांचं वर्चस्व असतं, जेंट्सचं वर्चस्व असतं, तिथं जर मुलींना नाही पुढं केलं तर येतील का मुली पुढं? होतील का त्या तशा ट्रेन? येतील का त्या क्षेत्रात? चमकतील का त्या? नाही चमकणार. म्हणजे वडिलांचं वरदहस्त असतोच हा मुलींच्या डोक्यावरती आशीर्वाद असतो. त्यांना पुढं काढण्याची क्षमता वडील निर्माण करतात. म्हणूनच मुलीसुद्धा त्या घडतात आणि त्या पुढं येतात, या क्षेत्रामध्ये चमकतात. तर हे जे असतात ना, हे बाळकडू हे लहानपणापासून वडील मुलींना देत असतात आणि छान प्रकारे मुलीसुद्धा त्याचं त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या अंमलात आणत असतात. एक असा अजून एक मला छोटासा प्रसंग एका अगदी लहान मुलीचा आहे. तो मॉलमध्ये मला एक छोट्या मुलीचा तो प्रसंग आठवतोय, तो या अनुषंगाने मी सांगते. तर त्या मॉलमध्ये एक छोटी मुलगी एक असेल 4 वर्षाची असेल, 3-4 वर्षाची असेल. तर ती वडील तिला दिसेनासे झाले. ती आपली खेळत खेळत होती, या रांगेतून त्या रांगेत, त्या रांगेतून या रांगेत अशी ती फिरत होती. आणि तिचे वडील चुकामुक झाली असेल, ते कुठेतरी असतील, ते तिला दिसत नव्हते. तर ती पहिल्यांदा फिरली सगळ्या रांगांमध्ये, अशी फिरायची, बघायची की कुठं दिसतायत का वडील. तर तिला एक दोन रांगा ती फिरली, तिला काही दिसले नाही. मग थोडीशी घाबरली ती आणि थोडीशी घाबरली. मग नंतर ती हाकाच मारायला लागली जोरजोरात, बाबा बाबा बाबा. आणि हाक बाबा बाबा हाका मारते आणि फिरतीये या लाईनीतून त्या लाईनीत, त्या लाईनीतून ह्या लाईनीमध्ये, तरी नाही. मग तिथं बाबा हाक मारून झाली. मग शेवटी तिने तिसरी हाक कशी मारली, माझे बाबा माझे बाबा कुठे आहेत, माझे बाबा कुठे आहेत, माझे बाबा कुठे आहेत. आजूबाजूचे लोक हसायला लागले आता. आणि मला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की पहिलं तिने बाबा माझे म्हणून हाक नाही मारली, तिने पहिल्यांदा त्या रांगा सगळ्या स्वतः शोधल्या, नंतर तिने बाबा म्हणून हाक मारली. आणि जेव्हा बाबा म्हणून काही प्रतिसाद मिळाला नाही तेव्हा मात्र तिने मग ते तिचं शस्त्र बाहेर काढलं, माझे बाबा माझे बाबा कुठे आहेत, त्यांना मला शोधायचंय. आणि मग ते माझे बाबा म्हटल्यानंतर मग ती शोधायला लागली अशी इकडं तिकडं. आणि तेवढ्यात मग ते तिचे वडील तिकडून आले एका बाजूने आणि मग ते अगदी पोट धरून धरून हसायला लागले. माझे बाबा माझे बाबा म्हणून हाक मारत होती ती मुलगी. त्यांनी तिला लगेच कडेवर उचलून घेतलं आणि तिला घट्ट असं मिठी मारली. तेव्हा त्या मुलीला काय अवर्णनीय आनंद झाला बाबा भेटल्याचा. जिथं क्षणामध्ये तिला ते हरवले होते आणि ते सापडल्यानंतर माझे बाबा म्हणून हाक मारल्यावर माझे बाबा मला सापडले. म्हणजे मुलांना सुद्धा एक प्रत्येक वेळेला असं लगेचच बाबा म्हणजे थोडंसं धाडस हे येतं मुलींना.
की बाबाशिवाय हे करण्याचं, स्वतः सामोरं जाण्याचं. आणि मग हळूहळू हळू मग जेव्हा तिला वाटतं की आता इथे आपल्याला बाबाची गरजच आहे आणि बाबा पाहिजे म्हणजे पाहिजेच, आता इथं आपल्याला आपल्याच्याने नाही होऊ शकत, तर ती त्या ठिकाणी तिच्या बाबाला बोलवते, तिच्या बाबाची ती आठवण काढते, तिच्या बाबाची त्यावेळेला तिला गरज भासते आणि तिचा बाबा त्यावेळेला येतो ना, त्यावेळेला तिला तो वटवृक्षाचा आधार वडिलांचा, बापाचा वाटत असतो. म्हणजे आधी लढायचं, आधी शोधायचं, मग लढायचं आणि मग जिंकायचं, असं स्टेप बाय स्टेप हे जे धाडस आहे ना, हे मुलीला हे बापाकडून मिळत असतं. आणि मग वडील म्हणत असतात ना, लगेच घाबरून जायचं नाही, आधी बघ काय होतंय, आधी शिकून घे, आधी बघून घे, मग शिक, आधी एक एक अनुभव घे आणि मग तू ते कर, मग चुकलं तर परत करशील, परत करशील. असं करून करून आपल्याला वडील जे धीर देतात आणि जे पुढं करतात आपल्याला, तू लढ, मी आहे तुझ्याबरोबर, तू लढ, तू तू तुझी ताकद वापर, तू तुझं बुद्धी वापर, तुझं कौशल्य वापर, तुझं शिक्षण वापर, तुझा अनुभव वापर आणि मग तिथं नाही तुझ्याच्यानं झालं तर मग मी आहेच आहे. पण असं लगेच वाऱ्यावर सोडून देत नाहीत वडील कधी मुलीला. संकट काळामध्ये मुलीला सोडून कधी बाजूला होत नाही. ते लढायचं बळ देतात, त्याच्यासाठी आधी ते तिला ट्रेन करतात, ते तेवढे सक्षम बनवतात आणि तिला त्या लढाईच्या काबिल बनवतात, सक्षम बनवतात आणि मगच ते तिच्यापासून बाजूला होतात आणि तिची लढाई तिला लढायला लावतात. आणि जर तिथं ती मागं पडली, असं तिची ताकद कमी पडायला लागली किंवा ती असं वाटते की त्या ठिकाणी ती आता मागे पडायला लागली, हरायला लागली, तर त्यावेळेला तो बाप तिच्या पुढं येतो, तिच्या बरोबर येतो आणि तिला बळ देतो आणि तिला ती झुंज द्यायला लावून, ती संघर्षावर मात करायला लावून, त्याच्यातून मार्ग काढून तो पुढं त्या मुलीला दिशा दाखवत असतो, प्रेरणा देत असतो आणि त्या अडचणीतून पुढं काढत असतो. परंतु असं एकटीला सोडून कधीच देत नाही. तर ही हिंमत, ही मजबूती, ही ताकद, ही ऊर्जा हे सर्व काही मुलीला बाप देत असतो, वडील देत असतात. प्रत्येकीचे वडील, प्रत्येकीचा जो बाप आहे, जन्मदाता आहे, तो ताकदवान असतो, तो वटवृक्ष असतो, तो हिंमत देतो, तो आपल्याला जगण्याची उमेद दिसतो. कारण त्यांनी जन्माला घातलेलं असतं, त्याला जगवायचं असतं आणि तो जगवण्यासाठी तो आपल्यासाठी रक्ताचं पाणी करतो, वाटेल ते कष्ट करतो, वाटेल ती मेहनत करतो, ढोरासारखं काम करतो, बरंच काय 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 करत असतो की जे आपल्या कधी लक्षातही राहत नाही. अशाही गोष्टी वडील करून जात असतो आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी. तर याची जाणीव ही हल्लीची मुलं मुली सगळेच नाही, परंतु ठेवणाऱ्यांची संख्या जास्त आहे. कारण वडील आता वेगळ्या वेगळ्या मार्गांनी मुलांना आता सक्षम करत आहे, मुलींना वेगळ्या मार्गाने सक्षम करत आहे, मुलांना वेगळ्या मार्गाने सक्षम करत, परंतु त्यांचं कार्य हे अविरत चालू आहे. तर ही बरीचशी मुलं मुली आहेत आपल्या आईवडिलांना जपणारी आहेत, सांभाळणारी आहेत, त्यांच्या कष्टाची जाणीव पण ठेवणारी आहेत. आणि स्वतः आता फक्त काय फरक झाला आहे की खूप वर्ष अशी ते आईवडिलांवरती आता डिपेंड राहत नाही, तर लवकरात लवकर स्वावलंबी बनतात, लवकरात लवकर कमवायला बघतात, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मिळवायला बघतात, की जेणेकरून आपल्याला वडिलांवरती आईवरती जास्त अवलंबून नको राहायला, जास्त डिपेंड नको राहायला, आपल्या गोष्टी आपल्याला लवकरात लवकर साध्य करता याव्यात म्हणून ही धडपड या तरुण मुला मुलींची असते. म्हणून ते जरा फास्ट जातात पुढं. परंतु याचा अर्थ असा नाही की ते आपल्या आईबापाला डावलून जातात, नाही. आईवडिलांची जाणीव असते मुलांना आणि ते मनामध्ये ठेवतात आणि वाटतं त्यांना पण की आपले वडील आपल्यासाठी किती मेहनत घेत आहेत, ते किती कष्ट करतायत, ते किती कर्जबाजारी होत आहेत, तर त्याची जाणीव ठेवून मुलंसुद्धा करत असतात. जर शिक्षणामध्ये थोडंसं कमी व जास्त त्यांना वाटलं तर मग लवकर काहीतरी कामधंदा बघतात, काहीतरी करतात पण, आणि जेणेकरून आपल्या आईवडिलांना सुखाने ठेवता येईल, त्यांच्या जबाबदाऱ्या आपल्याला म्हातारपणामध्ये घेता येईल, यासाठी मुलं ते करत असतात. परंतु त्याचे बळकडू मात्र वडील आई वडील देत असतात लहानपणापासून आणि मोठं होईपर्यंत वडील त्या त्या ठिकाणी गायडन्स करत असतात, पुढं आणायला सहकार्य करत असतात, प्रेरणा देत असतात. तर वडिलांचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो मुलांच्या संगोपनामध्ये आणि वडील ते करत असतात आणि मुलंसुद्धा त्यांच्या कष्टाचं चीज करत असतात. तर ही चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळं समाज पण एक चांगला घडत आहे, सक्षम घडत आहे, पिढी पण चांगली समजदार घडत आहे. तर ही अशीच प्रगती आई वडील मुलांमध्ये ही होत राहणार आहे आता आणि त्यामुळं सगळं कुटुंब पण छान राहणार आहे, समाज छान राहणार आहे आणि आपला देशसुद्धा छान राहणार आहे. छान म्हणजे एक प्रगतीपथावर आणि एक सक्षम आणि एक सुदृढ मानसिकतेचा आणि सुदृढ शरीराचा, एक बळाचा, एक धबधब्याच्या ऊर्जेचा असा हा आपला देश घडणार आहे या तरुण पिढीतून. आणि यांना घडवणारे हे वडील असतात. ही वडिलांची ताकद असते, ही वडिलांची ऊर्जा असते. तर या अशा वडिलांच्या कष्टाला, त्यांच्या बळाला, या त्यांच्या वटवृक्षाच्या आधाराला खरोखर एक त्याला तोड नाही कशाची, तर त्यांच्या ऋणामध्येच राहणार आहोत आपण ही मुलं मुली आणि पुढे हा त्यांचा वारसा असा पुढच्या पिढीला देत राहणार आहे. तर अशाच प्रकारे सर्वांनी एक ताकद घेऊन पुढे जायचे, मार्गस्थ राहायचे आणि आपल्या आईवडिलांना आपण छानपैकी सांभाळून पुढे पुढे अजून छानपैकी एक नवा विचार, एक नवा प्रवाह घेऊन वेगाने पुढे जायचं आहे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.